नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण STचं तिकीट आरक्षित कसं करायचं आहे याच्या संदर्भात माहिती बघणार आहोत. जसं की आपण ऐकलंच असेल की राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी डिक्लेअर केलं आहे की STच्या आगाऊ तिकिटासाठी म्हणजे आरक्षणासाठी 15% डिस्काउंट, 15% सवलत ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती लागूसुद्धा करण्यात आलेली आहे. तर याच्या संदर्भात आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणजे तिकीट आरक्षित करून आपल्याला डबल बेनिफिट होणार आहे. म्हणजे एकतर आपलं सीट पण आरक्षित होईल आणि दुसरं आपल्याला 15% डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. सध्या आपण जर बघितलं तर सरकारने ST प्रवासासाठी एक वेगवेगळ्या नवीन नवीन सवलती देण्यात आलेल्या आहेत. जसं की आता मागील वर्षी सरकारने महिला सन्मान योजना आणली, ज्यात महिलांसाठी 50% सवलत ही लागू करण्यात आलेली आहे. त्यानंतर अमृत ज्येष्ठ योजना आणली, म्हणजे 75 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी पूर्णपणे मोफत प्रवासाची जी सुविधा आणलेली. त्यानंतर विद्यार्थी पासेस, त्यानंतर इतरही अशा भरपूर प्रकारच्या सवलती या ST प्रवासासाठी देण्यात येतात. त्याच्यामुळे आपण जर बघितलं जर जिकडे तिकडे ही प्रवाशांची खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसते. आणि आपलं जर एखाद्या ठिकाणी जर गावी जाण्याचं नियोजन झालं तर त्यावेळेस आपल्याला जागा मिळणं आणि सुकर प्रवास होणं याच्या संदर्भात खूप अडचणी येतात. तर आपण या व्हिडिओमधून आपलं तिकीट आरक्षित तर आपण करणारच आहोत. आरक्षित केल्यामुळे आपल्याला आपली जागा पण मिळणार आहे आणि 15% सवलत पण मिळणार आहे. तर आपण आपलं तिकीट हे घर बसल्या मोबाईलवरून आरक्षित कसं करू शकतो हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि त्यात टाईप करायचं आहे MSRTC. MSRTC type केल्यानंतर आपल्याला अगदी वरतीच MSRTCmaharashtra.government.in ही वेबसाईट दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पुढचं पेज ओपन होईल. त्यात हे वेगवेगळ्या प्रकारचे टॅब दाखवण्यात आलेले आहे. जसं की आपण या ठिकाणी बघू शकतो ऑनलाईन बुकिंग, त्यानंतर मोबाईलसाठी एक ॲप आहे ते आपण डाउनलोड करू शकतो. त्यानंतर नागरिकांसाठी तक्रार किंवा निवारण स्थिती आपली बघायची तर आपण या टॅबमधून बघू शकतो आणि आपण ज्या बसेस आहे त्यांचं वेळापत्रक आपण याच्यातून बघू शकतो. आता आपल्याला या व्हिडिओमधून सर्वात प्रथम ऑनलाईन बुकिंग कशी करायची ते बघायचे, म्हणून ऑनलाईन बुकिंग या टॅबवर आपण क्लिक करायची. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज या पद्धतीने ओपन होईल. त्यात आपल्याला आपली ऑनलाईन बुकिंग ही लॉग इन करूनच करू शकतो, पण आपल्याकडे लॉग इन करण्यासाठी ID आणि पासवर्ड असणं आवश्यक आहे.
आपल्याकडे ID password असेल तर आपण लॉग इन करून आपलं बुकिंग करू शकतो किंवा ID password जर नसेल तर तो ID password कसा जनरेट करायचा तो आपण बघू. या ठिकाणी आपलं वरती युजर नेम टाकायचं आहे, त्यानंतर खाली पासवर्ड टाकून आपण लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर पुढचं पेज ओपन होतं आणि त्यात आपण आपली बुकिंग ही करू शकतो. पण तुम्ही जर या वेबसाईटवर प्रथमच आला असणार तर आपण नवीन ID password तयार करू शकतो. त्यासाठी त्यांनी खाली दाखवले don't have an account आणि रजिस्टर. मग आपल्याकडे ID password जर नसेल तर रजिस्टर या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. रजिस्टर टॅबवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पुढचं पेज ओपन होतं. त्यात आपल्याला एंटर फुल नेम टाकायचं आहे. त्यानंतर आपलं जे जेंडर असेल ते आपण यात टाकायचं आहे. त्यानंतर आपली date of birth, mobile number आणि ईमेल ID टाकायचं आहे. ईमेल ID हा आपला युजर ID म्हणून वापरण्यात येतो, त्याच्यामुळे ईमेल ID हा काळजीपूर्वक आणि अचूक टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या फाईलसाठी आपण एक पासवर्ड सेट करायचा आहे. आधी आपण पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर तो रे एंटर करायचा आहे. सेम पासवर्ड आपल्याला दुसऱ्या रकान्यात पण भरायचा आहे. या पद्धतीने ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर टर्म अँड कंडिशन या चौकोनी बॉक्सला चेक मार्क लावून रजिस्टर म्हणायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला ID आणि पासवर्ड सक्सेसफुली हा जनरेट होईल. आपला ईमेल IDच हा आपलं युजर नेम असणार आहे आणि आपण जो पासवर्ड या ठिकाणी टाकलेला आहे तो पासवर्ड आपला लॉग इन करण्यासाठी आपण वापरू शकतो. चला तर मग आपण आता लॉग इन पेजवर जाऊ. लॉग इन पेजवर आल्यानंतर युजर नेममध्ये आपण जो ईमेल ID टाकला आहे तो या ठिकाणी आपल्याला युजर नेममध्ये टाकायचा आहे आणि आपण जो पासवर्ड सेट केला आहे तो पासवर्ड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपण जर पासवर्ड विसरलो तर फॉरगॉट पासवर्ड करूनही आपण तो मिळवू शकतो. फॉरगॉट पासवर्ड हा आपला ईमेल IDवर येईल. त्यानंतर आपण इथं लॉग इन म्हणायचं. लॉग इन म्हटल्यानंतर या पद्धतीचं पुढचं पेज ओपन होईल. त्यात आपण प्रोफाईलला जे नाव दिलं आहे ते नाव आपलं वरती दिसेल. त्यानंतर बस आपल्याला जिथून बुक करायची स्टार्टिंग पॉईंट जो असेल तिथून तो आपल्याला वरती टाकायचा आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला तो गोईंग टू तो पॉईंट सिलेक्ट करायचा आणि ज्या तारखेला प्रवास करायचा आहे ती तारीख आपल्याला इथून निवडायची. हे तिन्ही रकाने भरल्यानंतर सर्चवर क्लिक करायची. जसं की मी आता उदाहरणासाठी मला नाशिकवरून बसायचं आहे, या ठिकाणी मी वरती नाशिक टाईप करतो आहे. त्यानंतर मला नाशिकवरून जर पुण्याला जायचं आहे तर या ठिकाणी मी पुणे सिलेक्ट करतो आहे. पुण्याला हे वेगवेगळे बसस्टँड दाखवण्यात आलेले आहे. आपल्याला ज्या बसस्टँडला उतरायचं आहे तो बसस्टँड आपण इथून सिलेक्ट करूया. जसं की मी इथं घेतलं आहे न्यू शिवाजीनगर पुणे. त्यानंतर डेटच्या कॉलममधून आपल्याला ज्या तारखेला प्रवास करायचा आहे ती तारीख टाकू शकतो आपण. जसं की 11, 12, 13, 14, 15 आपल्याला ज्या पण तारखेला प्रवास करायचा आहे ती आपण इथून सिलेक्ट करायची.
सिलेक्ट केल्यानंतर आता मी इथं या ठिकाणी घेतली 12 तारीख. त्यानंतर सर्च या टॅबवर क्लिक करायचे. म्हणजे 12 तारखेला नाशिक टू शिवाजीनगरसाठी जेवढ्या बसेस असतील तेवढ्या सर्च बारवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या दिसतील. या पद्धतीने आपण 12 तारखेला जेवढ्या बसेस उपलब्ध आहेत ते आपल्याला इथे दिसतील. हे आपण वरती करून बघू शकतो. म्हणजे अगदी सकाळच्या टायमिंगपासून म्हणजे रात्रीच्या 00:30पासून म्हणजे रात्री 12:30पासून तर आपल्याला ज्या टायमिंगला प्रवास करायचा आहे त्या टायमिंगची बस आपण इथून निवडू शकतो. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या बसेस आणि त्यांचं भाडं हे दाखवण्यात आलेले. या ठिकाणी ऑर्डिनरी बस, त्यानंतर त्या बसचं भाडं हे 368 रुपये दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर नाशिक CBS to Sangli जाणारी ही बस आहे वाया शिवाजीनगर. त्यानंतर ही बस साधारण 5 वाजता सुटेल आणि साधारण 10:05पर्यंत ही शिवाजीनगरला पोहोचेल. या पद्धतीचं संपूर्ण माहिती आपल्याला या टॅबवर दाखवण्यात आलेली आहे. आता आपलं आरक्षण करण्यासाठी आपल्याला सिलेक्ट सीट्स या टॅबवर आपल्याला क्लिक करायची. सिलेक्ट सीट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची विंडो ओपन होईल. त्यात आपण बघू शकतो व्ह्यू सीट. व्ह्यू सीट ह्या टॅबवर आपण सर्वप्रथम क्लिक करायची. व्ह्यू सीटवर म्हणजे कोणते सीट आपल्यासाठी खाली आहेत किंवा कोणत्या सीटाची आपण बुकिंग करू शकतो ते आपल्याला यामधून निवडता येणार आहे. जसं की आपल्याला जर विंडो सीट पाहिजे असेल तर विंडो सीट, पुढची सीट पाहिजे असेल पुढची, मागची पाहिजे असेल तर मागची, आपल्या पसंतीनुसार आपण इथून निवडू शकतो. आता व्ह्यू सीटवर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने पूर्ण बसचं जे सीट अरेंजमेंट आहे ती दाखवण्यात आलेली. ह्या बाजूला ड्रायव्हर साईडचं सीट आहे, त्यानंतर इकडं डोअर साईड म्हणजे कंडक्टर साईडचं सीट आहे हे दाखवण्यात आलेलं. आता वरती जर बघितलं पिंकमध्ये लेडीजसाठी आरक्षित, डार्क ब्ल्यू सिनियर सिटीजन आणि हे अवेलेबल ब्लँक, त्यानंतर रेड ब्लाइंडसाठी आणि हे जे हे सीट्स लॉक आहे. त्यानंतर लाईट ब्ल्यू जे हे सीट रिझर्व झालेले आहे आणि हे सीट ब्लॉक. या पद्धतीने जे सीट आरक्षित आहे किंवा ते आपल्याला इथं दाखवण्यात आलेले. आता मला जर समजा कंडक्टर साईड 9 नंबरचं सीट जर रिझर्वेशन करायचं आहे तर त्या 9 नंबरच्या सीटवर आपल्याला क्लिक करायची. 9 नंबरच्या सीटवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची विंडो ओपन होतील. त्यात आपल्याला पॅसेंजर नेम टाकायचं आहे, त्यानंतर पॅसेंजरचं एज, त्यानंतर जेंडर ही माहिती आपल्याला त्यात भरायची. या ठिकाणी पॅसेंजर नेम या ठिकाणी एज टाकू आपण. त्यानंतर या ठिकाणी आपलं जेंडर सिलेक्ट करायचं आहे.
त्याचं आरक्षण कोणत्या पद्धतीचं, जनरल असेल तर जनरल, त्यानंतर इतर जर आरक्षण घेतलं तर आपल्याला तो प्रूफ द्यावा लागतो. जसं की आता आपण पॅसेंजरचं नेम म्हणून मी उदाहरणासाठी इथं महेश टाकतोय, त्यानंतर या ठिकाणी एज टाकतोय मी 30, त्यानंतर जेंडर या ठिकाणाहून सिलेक्ट करतोय, जसं की मी आता मेल केलं आहे. त्यानंतर पुढचे जे सीटचे आरक्षणाचे प्रकार आहे ते आपल्याला दाखवलेले. आपण महिला सन्मान योजना बघितली म्हणजे 50% सवलत, अमृत सिनियर सिटीजन म्हणजे 75%पेक्षा जास्त वयासाठी फ्री, त्यानंतर सिनियर सिटीजन, त्यानंतर हँडिकॅप, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती आपल्याला तिथून दाखवण्यात आली आहे. आपण या ठिकाणाहून जनरल घेऊ. जनरलसाठी आपल्याला कुठलाही प्रूफ देण्याची या ठिकाणी गरज नाही. आणि जर समजा आपण इतर जर घेतले तर आपण इथून टाकू, म्हणजे त्यांचा प्रूफचा नंबर किंवा त्या कार्डचा नंबर टाकावा लागेल. त्यानंतर खालच्या कॉलममध्ये आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण जर प्रोफाईलला जो नंबर दिला आहे तोच आपल्याला जर सेम ठेवायचा आहे तर आपण सेम ॲज अबव या टॅबवर क्लिक करून पे आणि बुक आपण करू शकतो. पण प्रवास करणारा व्यक्ती जर वेगळा असेल आणि त्याचा नंबर आपल्याला वेगळा द्यायचा आहे तर आपण मोबाईल नंबर ऑफ ट्रॅव्हलर या कॉलममध्ये टाकून आपण त्या ट्रॅव्हलरचा नंबर देऊ शकतो, जेणेकरून बसच्या टायमिंगमध्ये ते आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. या पद्धतीने पे अँड बुकवर जर आपण क्लिक केली तर या पद्धतीची पुढची विंडो ओपन होतं. आपण जे तिकीट बघितलं आहे ते 368 दाखवण्यात आलेलं होतं, पण आपण 15% सवलत जाता जर बघितलं 307 रुपये आपल्याला लागणार आहे. त्यानंतर 1 रुपये हा अपघात सहाय्यता निधीचा आपला जाणार आहे. त्यानंतर रिझर्वेशनचे जे चार्जेस म्हणून ते 5 रुपये आणि इतर सर्व चार्जेस मिळून आपल्याला टोटल 314 रुपये हे पे करावे लागणार आहे. या पद्धतीने आपण 368चं तिकीट फक्त 314मध्ये आपण इथून काढू शकतो. त्यानंतर पेटीएम या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. पेटीएम टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण डेबिट कार्डने पण पेमेंट करू शकतो, UPIने करू शकतो किंवा नेट बँकिंगने पण आपण पेमेंट करू शकतो किंवा मग आपला log in to pay with Paytm याच्याने पण क्लिक पेमेंट आपण करू शकतो. तर मी या ठिकाणी करणार आहे UPIने पेमेंट करणार आहे. त्यासाठी UPIवर आपण क्लिक करायचं आहे. UPIवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दाखवणार आहे, पेटीएम, गुगल पे, फोनपे. या पद्धतीने आपल्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्या आपल्याकडे पेमेंटसाठी जो पर्याय उपलब्ध असेल तो इथून निवडायचा आहे आणि प्रोसीड या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी इथून घेतलं आहे गुगल पे. त्यानंतर प्रोसीड टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट गुगल पेच्या ॲपवर रिडायरेक्ट होणार आहे. गुगल पेच्या ॲपवर रिडायरेक्ट झाल्यानंतर आपण आपला पिन टाकून आपलं ते पेमेंट करायचं आहे. या पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे. पेमेंट झाल्यानंतर आपल्याला ती प्रिंट कोणत्या स्वरूपात असेल ते आपण पुढे बघूया. एकदा का आपण पेमेंट केलं आहे तर या पद्धतीचं आपल्याला प्रिंट जे तिकीट आहे ते प्रिंट करण्यासाठी ऑप्शन येईल. आपलं तिकीट या पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आपण हे डिजिटली मोबाईलमध्ये सेव्ह करून प्रवासाच्या वेळेस आपण वाहकाला दाखवून आपला प्रवास हा आपण करू शकतो. आता या तिकिटामध्ये मी तुम्हाला दाखवू शकतो की मी प्रत्यक्षात जी बुकिंग केलेली आहे ती शिवाजीनगर टू मालेगाव केलेली आहे. त्या तिकिटाची अमाऊंट ही 502 रुपये इथं दाखवण्यात आलेली आहे आणि त्याच्यात डिस्काउंट हे 15% दाखवलेलं आहे. असं मला ते तिकीट एकूण पडलं आहे एका व्यक्तीसाठी 427 रुपये. म्हणजे या पद्धतीने माझे पैसेही वाचतील आणि माझा प्रवास सुकर होऊन मला सीटही आरक्षित मिळेल. या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरबसल्या मोबाईलवरून आपलं तिकीट हे आरक्षित करू शकता. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.